कोण मालक कोण आहे? तुम्हीच काय? ते कोणाला दिसलं तुम्हाला? आणि तिकडनं इकडं आला. तुम्ही हे वातावरण जुनं घर बघू शकता मित्रांनो, का दाखवतोय? शहरातले लोक घाबरतात, म्हणजे सगळेच घाबरतात, पण शहरापेक्षा धोका जो असतोय खेड्यात नसतोय. हा उदाहरण म्हणजे आम्ही समोरची बाजू म्हणतो, लक्षात घ्या, स्वयंपाकघर असं आहे आणि हे कौलारू घर आहे अशा प्रकारे. आणि साप हा इथून दरवाजा आहे, पण तुम्हाला वाटेल इथून आला, इथून काय आला नाही, लक्षात घ्या, तो समोरून आला, त्यांचं असं म्हणणं आहे. म्हणजे खेड्यात सापामध्ये कसं राहावं लागतंय, वातावरण कसं असतं तुम्ही बघू शकता. आणि हे सामान मी काढून त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो. असं साप आतमध्ये येतात आणि माणसं त्याच्यामध्ये राहत असतात आणि न कळत आपल्याला बघितलं नाही तर आपल्याला कळणार पण नाही आपल्या आजूबाजूला कसे साप बसले असतात. मी शहरातील लोक असा उल्लेख केला की तुम्हाला हे बघून कळेल की खेड्यामध्ये आपल्यापेक्षा जास्त धोका कसा आहे. आणि अशा प्रकारे तो पण आपल्याला घाबरत असतोय. आणि हा भला मोठा नाग आहे, तुम्ही बघू शकता. आता तो मला घाबरून इकडे तिकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे सुंदर आहे, पण धोकादायक, लक्षात घ्या. लहान मुलं, परिवार राहतोय आणि हे आपल्याबरोबर राहत असतात आणि आम्ही बघितल्यावर घाबरतो, न बघितल्यावर मात्र हे आपल्या जवळ कशा आयुष्य काढत असतात. तुम्ही जवळ दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा भला मोठा नाग आहे, लक्षात घ्या. आणि असं मी त्याला जवळून पकडलं, बघ तिथं तोंड आहे आणि इथं मी असा हातात त्याला पकडला तर त्याला बाहेर काढण्याचा मी प्रयत्न करेन. त्याचा स्वभाव कसा आहे त्याच्यावर तो फणा काढतोय, अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय, मात्र घाबरतोय, मात्र खरं आहे, लक्षात घ्या. आता मी ह्याला असं पुन्हा पकडलं. साधारण पाच वर्ष वयाचा हा, बघा कसा प्रकारे याची डिझाईन पाठीमागून दिसते आणि समोरून असा दिसतो, लक्षात घ्या. जवळपास साप सारखेच वाढतात. नाग फणा काढला की ओळखता येतोय, नाही तर ओळखता येत नाही, लक्षात घ्या. पण खेड्यात जास्त धोका आहे, असे साप घेऊन लोक राहत असतात, वावरत असतात. तर खेड्यातल्या लोकांनी जास्त धोका असला तरी इथं प्रभुनगरमध्ये मी आहे, कुणाला काय झालेलं ऐकलं नाही आणि सगळ्या जास्त इथं नागं सापडले, लक्षात घ्या. आपल्याला स्वतःहून ते चावत नाही, मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही काळजी घेणं गरजेचं किती आहे ही महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. दोन्ही बाजू तुम्ही समजून घेतलं फार महत्त्वाचं आहे. स्वतः जे चुकून जीव जातात ते जाऊ नये यासाठी आपला हात पाय पडतोय तर साप आहे का, एवढी काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. नाग आहे, पाच पाच वर्ष वयाचा हा साप आहे. धन्यवाद.